Hello friends, welcome to our channel B F C Academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये जळगाव जिल्हा पोलीस सात जुलै रोजी झालेला पेपर मित्रांनो आजच्या सेशनमध्ये आपण विश्लेषण करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मित्रांनो फटाफट कमेंट्समध्ये मला कळवायचं बघा तुम्हाला माझा आवाज पोहोचतोय की नाही. ओके, आवाज clear, picture quality clear. Okay, चला फटाफट कमेंट्समध्ये करायचं आहे मित्रांनो, कमेंट्स करून कळवायचं आहे. आवाज क्लिअर आहे, picture quality clear, okay very good. चला तर फटाफट जे विद्यार्थी लाईव्ह झालेले आहे मित्रांनो त्यांनी शेअर करून द्यायचे बघा तुमचे स्टडी ग्रुप्समध्ये वगैरे. ओके, चला फटाफट शेअर करून द्यायचं आजच्या सेशनमध्ये जळगाव जिल्हा पोलीस सात जुलै रोजी झालेला पेपर. ओके, चला बघा तर पहिला प्रश्न मित्रांनो, चला तर याचा आन्सर करायचा आहे फटाफट. चला बघा प्रश्न खूप सोपे आहेत मित्रांनो. ओके, श्याम काळे welcome मित्रांनो, welcome. चला फटाफट शेअर करून द्यायचं बघा. डी सोळा आहे, ई पंचवीस आहे, तर एफ बरोबर किती असणार? चला याचा आन्सर करा फटाफट. विकास, ओके व्हेरी गुड. चला ओके डन. चला बघा तर मित्रांनो बघा या प्रश्नामध्ये काय आहे, सरळ सरळ बघा डी हा चौथा अल्फाबेट असतं, चाराचा वर्ग झाला बघा किती सोळा, ई हे कितवं पाचवं आहे म्हणजे पाचाचा वर्ग केला पंचवीस, ई नंतर एफ सहावा आहे, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस, म्हणजे आन्सर काय पाहिजे ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे बघा. क्लिअर आहे का मित्रांनो? ओके क्लिअर सर्वांना? ओके छत्तीस, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, पुढचा प्रश्न काय सांगितलाय, भारत, महाराष्ट्र, जळगाव यांच्यातील योग्य संबंध दर्शविणारी आकृती कोणती? बघा मित्रांनो काय आहे, तर पहिले भारत हा झाला बघा तुमचा भारत, ओके त्यात महाराष्ट्र, महाराष्ट्र भारतात आहे, ओके नंतर महाराष्ट्रामध्ये परत तुमचा जळगाव जिल्हा तो महाराष्ट्रात आहे, म्हणजे या प्रकारे आकृती बरोबर असणार, ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. ओके चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा याचा आन्सर दिलेल्या पर्यायातून विजोड पद ओळखा. विजोड पद मित्रांनो की जे वेगळं आहे असं बघा. नंतर बघा मित्रांनो या ठिकाणी सरळ सरळ एबीसीडी काढून घेऊया म्हणजे व्यवस्थित समजणार बघा. A B C D E.
F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z. Okay, तर आता मित्रांनो यात विजोड म्हणजे जो वेगळा घटक आहे तो सांगायचा बघा. ओके ओके दोन बघा. तर मित्रांनो डी चार नंबर, डब्ल्यू इकडनं चार म्हणजे हा पुढून चार, हा इकडनं चार, बी दोन इकडनं हा दोन, व्हेरी गुड. ई पाच इकडनं एक दोन तीन चार पाच बरोबर, ए एक आणि इथे झेड पाहिजे होता म्हणजे विजोड हा आहे ए एक्स, ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे, चुकीचा आहे. ओके चला बघा पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा मित्रांनो. बघा तीन पाच एक पंधरा दोन चार तीन चोवीस चार चार दोन बरोबर किती असणार? ओके चला very good very good Maya Patil दोन, very good. Kailas A X, okay very good, okay okay very good. चला बघा मित्रांनो याला सोडवायचं. बघा काय केलं इथे, या दोघांचा गुणाकार बघा पाच त्रिक पंधरा झाला आणि त्याला याने गुणायचंय. ओके पंधरा एक पंधरा डन. ओके इकडे बघा चार दुने आठ, आठ गुणीला पुन्हा तीन, बघा या तिघांचा गुणाकार तीन दुने सहा, सहा चोक चोवीस डन. नंतर इथे चार चोक सोळा, सोळ दुने बत्तीस, आन्सर काय पाहिजे बत्तीस पाहिजे. म्हणजे सरळ सरळ गुणाकार केला यांनी, राहिलेल्या सर्वांचा गुणाकार बघा कळतोय ना मित्रांनो. बघा काय इथे पाच गुणीला तीन गुणीला एक, तीन पाच पंधरा, पंधरा एक पंधरा डन झाला बघा पंधरा. इथे चार गुणीला दोन गुणीला तीन, चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस डन झाला बघा चोवीस. इकडे चार गुणीला चार गुणीला दोन, चार चौक सोळा, सोळा दुने बत्तीस डन. ऑप्शन नंबर बी दोन बरोबर असणार आहे बघा. क्लिअर बत्तीस, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करायचा आहे बघा. पूनमच्या मागे आठ व पुढे दोन मुली आहेत तर रांगेत एकूण किती मुले आहेत? बघा पूनम या ठिकाणी, ओके या प्रकारे पूनम, पूनमच्या पुढे आठ, इकडे आठ आहेत, पूनमच्या पुढे बघा मागे आठ आणि पुढे दोन, म्हणजे पुढे इकडचं असणार, पुढे दोन आहेत, हे पुढे दोन आहेत, मागे आठ आहेत, आठ आणि दोन झाले दहा आणि पूनम एक अकरा. किती आहेत टोटल विद्यार्थी? तर त्या रांगेत एकूण मुली किती आहेत? अकरा आहेत. ऑप्शन नंबर चार बरोबर असणार आहे बघा. क्लिअर आहे मित्रांनो? Okay done, very good very good very good. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, थोडंसं फास्ट घेऊया. ओके चला बघा पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करायचं. चला द्याल मित्रांनो तुम्ही, चला काय हरकत नाही बघा टायमर लावूया. ओके चला वीस सेकंड, पाच नऊ चार सहा सहा सहा, तर इकडे काय असणार आहे बघा मित्रांनो. चला फटाफट आन्सर करायचं बघा, सहा सहा सहा.
Okay done. चला बघूया मित्रांनो, बघा काय सांगितलं या ठिकाणी. बघा इकडे सहा आहे, इकडे सहा आहे, इकडे सहा आहे, इकडे पण सात सात, म्हणजे तुम्ही इथे सात करून जाणार नाही मित्रांनो, चुकीचं होणार, बरोबर. मग आता बघा यांची प्लस करा, नऊ पाच किती झाले, नऊ पाच चौदा, चौदा आणि चार अठरा, मधल्यांची प्लस होते अठरा, सहा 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 साईन त्रिक अठरा, म्हणजे मधल्यांची प्लस बाहेरच्यांची प्लस समान आली पाहिजे. इथे नऊ नऊ अठरा आणि दोन वीस, मधली प्लस किती वीस, इकडे सात आणि सात झाले चौदा, अजून किती पाहिजे सहा पाहिजे, प्लस सहा म्हणजे होणार मित्रांनो वीस, बरोबर. म्हणजे काय पाहिजे आपल्याला या ठिकाणी सहा पाहिजे आहे. आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार. ओके सहा असेल sir, very good very good. Clear आहे मित्रांनो सर्वांना क्लिअर? ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे. चला पुढचा प्रश्न. चला बघा खालील प्रश्नातील विजोड पद ओळखा. चला एबीसीडी लिहितो तोपर्यंत सांगा या. बघा तुम्ही एक B C D E F G H I J K L U V W X Y Z. चला तर यात सांगायचं आहे विजोड पद कोणतं. बघा मित्रांनो पाहूया मग. बघा इथे दिलंय जी आय के, बघा जी जी आय के एक एक सोडून, नंतर B D F B D F बरोबर एक एक सोडून, L N P L N P एक एक सोडून, आर एस आर एस एकामागे एक येत आहेत मित्रांनो, आर एस. ओके विजोड एबीसीडी लिहायचंही काम नव्हतं, विजोड असणार ऑप्शन नंबर चार बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो, ऑप्शन नंबर चार, ऑप्शन चार, very good very good. R S U R S U very good Sunil. Okay शर्यत, okay Patil very good, Sunil very good. चला पुढचा प्रश्न. शंतनूची आई ही सीमाच्या आईची बहीण लागते, तर सीमाच्या आईचा भाऊ शंतनूचा कोण? ओके बघा बेस्ट प्रश्न आहे. बघा या ठिकाणी शंतनू, ओके शंतनूची आई, शंतनूची आई या ठिकाणी शंतनूची आई ही सीमाच्या आईची, सीमा या ठिकाणी घेऊया, सीमाच्या आईची, शंतनूची आई सीमाच्या आईची बहीण लागते. शंतनूची आई जी आहे सीमाच्या आईची बहीण, म्हणजे ह्या दोन्ही काय आहेत तर बहिणी आहेत. ओके बहिणी आहेत. मग आता पुढे, तर सीमाच्या आईचा भाऊ शंतनूचा कोण? म्हणजेच मित्रांनो सीमाच्या आईचा भाऊ, हिचा भाऊ हिचा भाऊ तो हिचा पण भाऊ असणार ना, म्हणजे शंतनूचा कोण? आईचा भाऊ कोण असतो? आईचा भाऊ कोण असतो मित्रांनो? आईचा भाऊ मामा असतो. बरा काय असतो? मामा असतो. ऑप्शन नंबर चार बरोबर असणार आहे. मामा लगेच sir. Okay, very good. Good morning sir. किती क्वेश्चन झाले? भरपूर झाले सोमेश. ओके चला क्लिअर काय? Amol very good, very good. Swapnil okay, Maya very good, Sunil Maya okay. चला क्लिअर. पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करायचा आहे. मुलांच्या एका रांगेत सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकाकडून तेरावा आहे, तर रांगेत एकूण मुले किती? चला बघा याचा आन्सर करा. चला डन, वीस सेकंड. चला बघा फटाफट आन्सर करायचं मित्रांनो. मुलांच्या एका रांगेत सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकाकडून तेरावा आहे, तर रांगेत एकूण मुले किती असणार? रांगेत एकूण मुले किती? विकास पंचवीस, व्हेरी गुड. बघा तर काय आहे बघा, मुलांच्या एका रांगेत सिद्धांतचा क्रमांक दोन्ही टोकाकडून तेरावा. मग आता हा इकडे तेरावा आहे म्हणजे याचा इकडे बारा विद्यार्थी, याच्या इकडेही बारा विद्यार्थी, हा बारा बारा झाले चोवीस आणि तो एक पंचवीस, टोटल किती झाले मग पंचवीस विद्यार्थी, टोटल पंचवीस. ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. ओके क्लिअर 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 मित्रांनो, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करायचा मित्रांनो. बघा याचा आन्सरसाठी वीस सेकंड, वीस सेकंड मित्रांनो, बेस्ट झाले. वर्गमुळात एक्क्याऐंशी अधिक वर्गमुळात एकोणपन्नास बरोबर किती असणार? वर्गमुळात एक्क्याऐंशी अधिक वर्गमुळात एक्क्यान एकोणनऊ एकोणपन्नास बरोबर किती? ओके आलाय का मित्रांनो आन्सर? बघा काय आहे याचं वर्गमूळ काय, कोणाचा वर्ग एक्क्याऐंशी नवाचा, याचे वर्गमूळ साताचा वर्ग आहे, दोघांची प्लस नऊ सात किती होतात सोळा. डन, ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. क्लिअर काय? ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. ओके ना, क्लिअर आहे, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न, चला याचा आन्सर करायचा मित्रांनो. मग दोनशे पन्नासचे दहा टक्के बरोबर किती असतात? दोनशे पन्नासचे दहा टक्के बरोबर किती? चला फटाफट आन्सर करायचंय. दोनशे पन्नासचे दहा टक्के बरोबर किती? चला दोनशे पन्नासचे दहा टक्के बरोबर किती असतात?
ओके विकास पंचवीस, ओके सोमेश पंचवीस, ओके पंचवीस पंचवीस, ओके व्हेरी गुड. चला बघा मित्रांनो, तर दोनशे पंचवीसचे दहा टक्के, दोनशे सॉरी पन्नासचे दहा टक्के, दोनशे पन्नासचे दहा टक्के म्हणजे मित्रांनो शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, पंचवीस एक पंचवीस. क्लिअर आहे? आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन. ओके ऑप्शन नंबर दोन पंचवीस बरोबर असणार आहे. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न याचा आन्सर करा. ओके याचा आन्सर करायचा आहे बघा. एका खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यामध्ये एक अनुक्रमे एकशे तीस, एकशे पन्नास, दोनशे धावा आहेत, तर त्या खेळाडूंची तीन सामन्यांची सरासरी धावसंख्या किती? सरासरी धावसंख्या किती? एका खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अनुक्रमे एकशे तीस, एकशे पन्नास, दोनशे धावा आहेत, तर त्या खेळाडूंची तीन सामन्यांची सरासरी धावसंख्या किती? ओके चला सोडवायचं. बघा मित्रांनो सरळ सरळ काय करायचं, या तिघांची प्लस करायची. ओके बघा दोनशे, तीनशे, चारशे आणि हा तीस आणि हा पन्नास म्हणजे झाले बघा चारशे ऐंशी. किती जण आहेत? तीन जण आहेत, तीनाने भाग देऊन टाकायचा. ओके ना, कळतंय बघा मित्रांनो, तिघांची बेरीज कळते ना, तिघांची बेरीज करायची. काय करायचंय, एकशे तीस अधिक एकशे पन्नास, ओके आणि अधिक दोनशे आणि भागीला तीन, तीन आहे म्हणून तीन, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे आणि हे वरचे ऐंशी, चारशे ऐंशी भागीला करायचा आहे तीन, म्हणजे तीन एक तीन, उरला एक, हा आठ, तीन सक अठरा आणि हा शून्य म्हणजे एकशे साठ आन्सर असलं पाहिजे. ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. ओके क्लिअर आहे? Okay very good. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, चला याचा आन्सर करायचं मग. पाच हजार चारशे सेकंद म्हणजे किती तास मित्रांनो? पाच हजार चारशे सेकंद. सर उद्या माझा पेपर आहे एस आर पी एफचा दौंडला. ओके श्याम काळे मित्रा, श्याम काळे बघा तुझा पेपर झाल्या झाल्या तुम्हाला या नंबरवरती मित्रा पीडीएफ सेंड करून देशील. ओके तुझ्या प्रश्नपत्रिकेची पीडीएफ मित्रा नव्याण्णव साठ, ओके नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी साठ झिरो सहा या नंबरवरती मित्रा तुझा पेपर झाल्याबरोबर पीडीएफ सेंड करशील आणि तुला पेपरला खूप खूप शुभेच्छा मित्रा. ओके खूप खूप शुभेच्छा. यावरती पेपर पाठवून देशील, आपण पेपर विश्लेषण लगेच करून टाकू. ओके क्लिअर आहे? चला बघा पाच हजार चारशे सेकंद म्हणजे किती तास? म्हणजेच मित्रांनो पाच हजार चारशे सेकंद किती तास? तर मित्रांनो बघा सरळ सरळ सेकंद आहेत म्हणजे बघा एका तासामध्ये साठ मिनिटे असतात आणि साठ एका मिनिटामध्ये साठ सेकंद म्हणजे पुन्हा साठाने भागून घ्या. ओके, कळतं ना? एका तासातील सेकंद मिळून जातील. एका तासात मिनिट साठ, साठाला साठाने गुणलं सेकंदमध्ये कन्वर्ट. ओके, मग आता बघा शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, सहा एक सहा, सहा नऊ चोपन्न. परत बघा सहाने भाग दिला बघा काय होणार, सहा एक सहा, उरले किती तीन, पॉईंट दिला शून्य, सहा पंचे तीस. तर मित्रांनो बघा किती एक पॉईंट पाच म्हणजे दीड तास. आन्सर असणार ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो, एक तास तीस मिनिटे, व्हेरी गुड, बरोबर. चला बघा पुढचा प्रश्न. चारशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या खरेदी केल्या आणि त्या गोण्या पंचवीस हजार रुपये किमतीला विकल्या तर होणारा नफा किंवा तोटा किती असणार टक्क्यांमध्ये? बघा मित्रांनो, चारशे रुपये प्रमाणे पन्नास गोण्या घेतल्या, चारशे रुपयाप्रमाणे पन्नास गोण्या म्हणजे रुपये किती झाले बघा, चारा पंचे वीस आणि हे तीन शून्य, एक दोन तीन, म्हणजेच किती वीस हजार रुपये खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे पंचवीस हजार, म्हणजे या ठिकाणी नफा किती होतो पंचवीस हजार मधनं मित्रांनो वीस हजार मायनस केले बघा, नफा झाला पाच हजार. ओके, हा आहे नफा. आपल्याला नफ्याची टक्केवारी सांगायला लावली आहे. ओके, नफ्याची टक्के काढायची आहे मित्रांनो. मग सरळ सरळ बघा वीस हजार जो आहे हा शंभर टक्के असतो, वीस हजार बरोबर शंभर टक्के. तर मित्रांनो पाच हजार बरोबर किती हे काढायचं आहे टक्के. करा तिरकस गुणाकार, शंभर गुणिला पाच हजार भागीला वीस हजार. ओके, बघा मग हे तीन कट, हे तीन कॅन्सल, वीस एक वीस, वीसा पाचा शंभर, पाचा पाचा पंचवीस, किती टक्के मित्रांनो पंचवीस टक्के असणार आहे. म्हणजे आन्सर आहे नफा झालाय ना पंचवीस टक्के. ओके, ऑप्शन नंबर एक पंचवीस टक्क्यांचा नफा होईल मित्रांनो. क्लिअर आहे, पंचवीस टक्क्यांचा नफा होणार. Very good. चला पुढचा प्रश्न. चला तर याचा आन्सर करायचा आहे मित्रांनो, याचा आन्सर करा बघा, वीस सेकंड दिले बघा तुम्हाला. चला, खालील सर्वात लहान संख्या कोणती? सर्वात लहान असणारी संख्या कोणती आहे? चला फटाफट आन्सर करायचं मित्रांनो. मग सर्वात लहान संख्या कोणती आहे? Okay done. बघा मित्रांनो काय आहे छेद बघा पंधरा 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 आणि पंधरा आहे. मग आता लहान संख्या ज्याचा अंश लहान ती लहान, ही झाली बघा दहा छेद पंधरा, पंधरा छेद पंधरा, तीस छेद पंधरा, वीस छेद पंधरा, म्हणजेच मित्रांनो दहा सर्वात लहान आहे. ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे मित्रांनो. क्लिअर.
ऑप्शन एक, बी नाही रे मित्रा, एक एक ऑप्शन नंबर एक. चला पुढचा प्रश्न, एका संख्येचा एक तृतीयांश तीस आहे तर त्या संख्येचा पन्नास टक्के किती? एक तृतीयांश तिसरा भाग जर दहा आहे, सॉरी मी तीस म्हटलो का, हा तिसरा भाग दहा, एक तृतीयांश किती आहे दहाच्या समान, एक तृतीयांश दहा आहे तर एक पूर्ण किती असणार, हा भागणार तिकडे जाऊन गुणेल, तर एक बरोबर किती दहा गुणिला तीन म्हणजे असणार मित्रांनो तीस, एक पूर्ण भाग म्हणजे तीस झाला. तर त्या संख्येची पन्नास टक्के, या संख्येची पन्नास टक्के मित्रांनो पन्नास टक्के किती होतो, सरळ सरळ पंधरा होतो. क्लिअर ना, शून्य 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 कट, तीन पाचशे पंधरा. आन्सर येतं बघा ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे. गडबड करू नका रे मित्रांनो, ऑप्शन नंबर दोन बरोबर असेल. ओके ना, पंधरा, व्हेरी गुड. ओके चला पुढचा प्रश्न, एका आयताची लांबी आठ सेमी आहे व रुंदी पाच सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? लांबी आठ सेमी, रुंदी पाच सेमी, क्षेत्रफळ किती? आयताचे मित्रांनो आयताचे क्षेत्रफळ सरळ सरळ बघा, आयताचे क्षेत्रफळ काय असतं, लांबी गुणिला रुंदी. ओके, लांबी गुणिला रुंदी. मग आता काय करायचं, लांबी आठ रुंदी पाच, आठा पंचेचाळीस, आता सर्व चाळीस आहे. मग हा बघा सेमी आहे, क्षेत्रफळ काय असणार मग चौरस सेमी. या ठिकाणी कन्फ्यूज होऊ नका फक्त बस, चौरस सेमी म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे, दोन नंबर. ओके क्लिअर का मित्रांनो, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार. पुढचा प्रश्न, भूषणला दरवर्षी दहा टक्के पगार वाढ मिळते, त्याचा पगार सन दोन हजार चोवीस मध्ये वीस हजार रुपये आहे, तर सन दोन हजार पंचवीस मध्ये त्याचा पगार किती असणार? दरवर्षी वाढ किती होते, दहा टक्क्यांची. आता हल्ली किती आहे, वीस हजार आहे. दहा टक्क्यांनी वाढ होणार म्हणजे एकशे दहा टक्के होणार. किती, एकशे दहा टक्के काढून घ्या बघा, दोन शून्य कट दोन शून्य कट, अकरा दुने बावीस राहिलेले बघा, हे दोन आणि एक तीन, किती होणार मित्रांनो मग सरळ सरळ होणार बघा बावीस हजार रुपये. किती व्हायला पाहिजे, बावीस हजार रुपये. क्लिअर काय? मागचे गणित समजले नाही विकास, एकदा रिपीट करून पाहून घेशील मित्रा, टेन्शन घेऊ नको. ओके, रिपीट करून पाहून घेशील, बघ काय आहे त्यात, काही अवघड नाही रे मित्रा. ओके, काय अवघड नाही. आयताचे क्षेत्रफळ चाळीस चौरस सेमी आहे. ओके हा चला बघा हा प्रश्न क्लिअर. ओके चला पुढचा बघा, तीनाचा वर्ग गुणिला पाचाचा वर्ग परत गुणिला चाराचा वर्ग वजा दोनाचा, सॉरी चाराचा शून्यावा घात वजा दोनाचा पण शून्यावा घात. मग मित्रांनो बघा पहिले तर कंस सोडवायचा, चाराचा शून्यावा घात म्हणजे एक, दोनाचा शून्यावा घात म्हणजे एक, कोणत्याही संख्येचा शून्यावा घात नेहमी एक असतो. एकातनं एक गेला राहिला शून्य, मग शून्य गुणिला पाचाचा वर्ग पंचवीस, टन गुणिला बघा तीनाचा वर्ग नऊ. कोणत्याही संख्येला शून्याने गुणले, यांचा गुणाकार करून तुम्ही पुन्हा शून्याला गुणणार, आन्सर येणार शून्य. एवढं लक्षात ठेवायचं. हा कंस सोडवल्याबरोबर तुमचा आन्सर डन होतो, ऑप्शन येणार शून्य. ओके, अपूर्णांक अपूर्णांक. अरे मित्रा बघ, छेद समान ना, छेद ज्यांचे समान आहे, ज्याचा अंश छोटा तो छोटा, ज्याचा अंश मोठा तो मोठा, एवढं लक्षात ठेवायचं, बाकी काहीच नाही. ओके, चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, याचा आन्सर करायचं. पुढचा प्रश्न आलाय बघा, त्याचा आन्सर करायचं. ओके, क्लिअर मित्रांनो, क्लिअर आहे? Dinesh, Swapnil, Janardan, okay very good. एक खुर्ची आठशे पाच रुपयांना विकल्यामुळे पंधरा टक्के नफा झाला, तर खुर्चीची खरेदीची किंमत किती? बघा आठशे पाच रुपयांना विकल्यामुळे पंधरा टक्क्यांचा नफा म्हणजे मित्रांनो सरळ सरळ आठशे पाच हा तुमचा किती एकशे पंधरा टक्के झाला, बरोबर. मग शंभर टक्के ना खुर्चीची खरेदी किंमत किती, किती रुपये बरोबर शंभर टक्के मानणार, हे सोडवायचे. तिरकस गुणाकार करून टाका, आन्सर मिळून जाईल. बघा आठशे पाच गुणिला शंभर आणि भागीला एकशे पंधरा. बघा पाचाने भाग जातो, पाच दुने दहा, उरला एक, पाच त्रिक पंधरा. इथे बघा पाच एक पाच, उरले तीन, पाच सक तीस आणि हा पाच एक पाच. बघा आता मित्रांनो तेवीस साते होतं का, अं, पाचे होतो का बघा, अं, तीन साते एकवीस म्हणजे आणि सात दुने चौदा. ओके बघा तेवीस एक तेवीस, तेवीस साता एकशे एकसष्ट म्हणजे सात गुणिला शंभर झाले सातशे, सात गुणिला शंभर झाले सातशे. Okay Vicky very good, okay sir, okay very good. Clear ना मित्रांनो सर्वांना? आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे. ओके आहे, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न पन्नास सेकंद आणि पाच मिनिट यांचे गुणोत्तर. पन्नास सेकंद पाच मिनिट, मिनिटांना सेकंद मध्ये कन्वर्ट करा म्हणजे हे पन्नास सेकंद आणि पाच मिनिटं म्हणजे पाच गुणिला पुन्हा किती साठ सेकंद मध्ये, एका मिनिटामध्ये साठ असतात बरोबर. म्हणजे हा पन्नास जसाचा तसा, सहा पंचे तीस, हे पण झाले तीनशे सेकंद. क्लिअर? शून्य शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पाच सक तीस, एका सहा, हे असणार तुमचे आन्सर ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे. ओके क्लिअर आहे, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न. Okay Somesh, Tejas, Vicky very good मित्रा. पुढचा प्रश्न आलाय बघा, याला पाहूया. एक दिसतोय का मित्रांनो क्लिअरली तुम्हाला? नाही दिसत आहे. ओके.
बघा, एक गाडी भुसावळ ते जळगाव चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते व साठ किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर त्या गाडीचा सरासरी वेग किती? हा प्रश्न पाठ झाला असेल तुमचा. याचा आन्सर अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. ओके, बघा काय करायचं आहे, दोन घ्यायचं आहे, गुणीला मित्रांनो पहिला स्पीड, गुणीला दुसरा येण्याचा स्पीड आणि भागीला त्या दोन्ही स्पीडची बेरीज, चाळीस अधिक साठ, बरोबर बरोबर. बघा काय होणार मित्रांनो, यांचा गुणाकार करून टाका, सहा चौक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि हे दोन शून्य आणि छेदस्थानी चाळीस आणि साठ शंभर, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, आन्सर आहे अठ्ठेचाळीस. ओके, हा याचं मित्रांनो सूत्र सर्वांचं आता पाठच असेल, हा प्रश्न पाठच झाला असणार मित्रांनो. Okay, very good. चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा. एक भिंत बांधण्यास आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात, तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागतील? बघा आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात, तेच काम करायचंय, इक्वल काम करायचंय. पाच मजुरांना किती दिवस, तर एक्स दिवस. हा गुणतो पाठवा इकडे भागायला, म्हणजे आठ गुणिला पंधरा भागीला पाच, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, आठ त्रिक चोवीस, म्हणजेच किती मित्रांनो चोवीस. ऑप्शन नंबर किती, ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे चोवीस. Okay Tejas, very good very good. Clear काय मित्रांनो, ऑप्शन नंबर तीन बरोबर असणार आहे. Very good Vicky, Tejas, Somesh, Vikas, Mrunal, Kailas, okay Vikas very good. चला पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा. बघा मित्रांनो, वर्गमुळामध्ये पाच अधिक सहा त्याचा वर्ग आहे. बघा पाच आणि सहा होणार अकरा, अकराचा वर्ग केला तुमचा एकशे एकवीस, याला वर्गमुळाच्या बाहेर काढला पुन्हा अकरा, डन. म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बरोबर असणार आहे. क्लिअर काय? बघा इथे दोघांची प्लस पाच आणि सहा अकरा झाला, अकराचा वर्ग केला मग एकशे एकवीस झाला, तो वर्गमुळात आहे, त्याच्या बाहेर काढला, done. Okay clear, very good. पुढचा प्रश्न मित्रांनो, थोडासा स्पीड वाढवा. बघा या ठिकाणी काय असणार, चला एबीसीडी काढतो तोपर्यंत आन्सर करा. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z. चला बघा आलंय का अकरा. Tejas very good, Vikas very good. थोडं लेट येत आहेत मित्रांनो कमेंट्स. चला बघा याचा आन्सर बघा, जी एच आय एका मागे एक आहे, जी एच आय J K L. Okay, एका मागे एक येणार आहे डायरेक्ट नॉनस्टॉप. इथे क्यू आर एस दिलाय, क्यू आर एस, मग त्याच्या आधीचे तीन एन ओ पी. काय पाहिजे आपल्याला? N O P, N O P. Answer option number दोन. हे खूप सोपं होतं मित्रांनो, हा खूप सोपा होता. Vicky, Vijay very good, Swapnil M N O, okay very good very good. N O P मित्रांनो काय आहे? एन ओ पी क्लिअर काय? एन ओ पी नॉनस्टॉप आहेत. G H I J K L. मग इथे बघा क्यू आर एस आहे, त्याच्या आधीचे तीन N O P Q R S. Okay clear. चला बघा पुढचा प्रश्न, याचा आन्सर करा, याचा आन्सर करा मित्रांनो. चला ओके बघा सोडवायचं. बघा मित्रांनो काय आहे, एका सांकेतिक भाषेत या शब्दाला या प्रकारे लिहिलं.